केंद्र शासन, राज्य शासन आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमाने अमृत टू पॉईंट योजनेअंतर्गत मोहिली येथे दोनशे पंच्याहत्तर दशलक्ष लिटर क्षमतेच्या पाणीपुरवठा प्रकल्पाच्या उदंचन केंद्राचं भूमिपूजन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते दूरदृश्य प्रणालीद्वारे कल्याण पश्चिम येथील आचार्य अत्रे रंगमंदिर येथे आमदार गणपत गायकवाड, केडीएमसी अतिरिक्त आयुक्त मंगेश चितळे व इतर मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाले. या उदंचन केंद्रामुळे सद्यस्थितीतील मौजे बारावे येथील एकशे चव्वेचाळीस दशलक्ष लिटर जलशुद्धीकरण केंद्र व मौजे गौरीपाडा येथे नव्याने बांधण्यात येणाऱ्या पंच्याण्णव दशलक्ष लिटर केंद्रातून महापालिका क्षेत्रातील सुमारे बावीस लक्ष नागरिकांना व भविष्यात सन दोन हजार पंचावन्न पर्यंत वाढणाऱ्या लोकसंख्येला सुरळीत पाणी पुरवठा होणार आहे. मोहने उदंचन केंद्र हे सुमारे चाळीस ते पंचेचाळीस वर्ष जुनं असून या नवीन उदंचन केंद्रामुळे मोहने उदंचन केंद्राच्या देखभाल, दुरुस्ती व जलशुद्धीकरण केंद्रातील शुद्धीकरणावर होत असलेल्या खर्चात वार्षिक रुपये शून्य पॉईंट पंच्याहत्तर ते एक कोटी इतकी बचत होणार आहे. मोहिली गावाजवळ पाण्याची पातळी खोल असून पाणी स्वच्छ असल्यामुळे नागरिकांना पुरेसा व शुद्ध पाणी पुरवठा करणं शक्य असून कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रात नव्यानं विकसित होत असलेल्या भागात पाणी पुरवठा करणं सुलभ होणार आहे.
काय माहिती. आज अ, टप्पा क्रमांक दोन याच्या याच्यातून अमृतमधून मोहिली उच्चदन केंद्राचं आज उद्घाटन झालेलं आहे. महाराष्ट्रामध्ये सात योजनांचं उद्घाटन झालेलं आहे आणि जे विकसित भारत या माध्यमातून आपण बघत असाल तर देशभरामध्ये मोदी साहेब उद्घाटन करत आहेत. जे जे शब्द दिलेले आहेत, जे जे जनतेला विश्वास दिलेला आहे तो विश्वास पूर्ण करण्यासाठी अनेक योजना पूर्ण झाल्या आहेत, काही योजना बाकी आहेत, त्या योजनांचं उद्घाटन होत आहे. आणि विकसित भारतच्या माध्यमातून आपण बघत असाल तर सर्वसामान्य जनतेला पुढे जाण्यासाठी, सक्षम करण्यासाठी मोदी साहेबांनी जे पाऊल उचललं आहे त्या ह्याच्यामध्ये स्वच्छतेपासून तर लघु उद्योग असू द्या किंवा घरगुती महिला काम करणारे असू द्या, नाका कामगार असू द्या, अशा विश्वकर्माच्या योजना आहेत, या अनेक योजना त्यांनी आणलेल्या आहेत आणि त्या माध्यमातून देशभरामध्ये होत आहे. ख खरं तर कधी कधी बघितलं जातं का एखाद्या राज्याला विशिष्ट प्रकारे निवडणूक आली का बघितलं जातं, पण मोदी साहेब देशभरामध्ये ही कामं करत आहे आणि देशाला सक्षम बनवण्याचं काम करत आहे.
अमृत दोन याच्या अंतर्गत केंद्र शासनाने आणि राज्य शासनाने जी स्कीम आपल्याला मंजूर केलेली आहे तिच्यामध्ये टप्पा क्रमांक दोनमध्ये आपण हे उदंचन केंद्र, पंपिंग स्टेशन मोहिली हे शासनामार्फत, महानगरपालिकेमार्फत आपण उभारतो आहोत आणि हे काम नक्की वेळेमध्ये पूर्ण होईल. आत्ता स साधारणतः बावीस टक्के काम ऑलमोस्टली आपण त्याच्या प्रगतीपथावरती असणार आहोत ते आणि विहित मुदतीमध्ये करण्याच्या अनुषंगानेच आपण पूर्णपणे लीगल प्रोसेस पूर्ण करून त्याला गती देत आहोत. त्याच्याबद्दलचं फंडिंग देखील आपल्याकडे आहे. त्यामुळे ज्या प्रमाणावर शासनामार्फत पाठपुरावा करण्यात येतो आहे, आदरणीय आयुक्त मॅडम आणि आदरणीय लोकप्रतिनिधी महोदय पण या बाबतीमध्ये आग्रही आहेत. त्यामुळे हे नक्की काम विहित मुदतीमध्ये मी तर म्हणेन थोडंसं अगोदर पूर्ण होईल आपलं, जेणेकरून लोकांना जास्तीत जास्त फायदा होऊ शकेल.
Kunal Mhatre, Swanand media, Kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.